राहुरी शहरातील इस्माईल नगर इथं आज पहाटेच्या दरम्यान सात जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीने चांगलाच धुमाकूळ घातला. दरोडेखोरांनी यावेळी एका बंद घरावर दरोडा टाकला. घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील सुमारे पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम तसेच तीन ते चार तोळे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अज्ञात सात दरोडेखोरांनी आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेतीन वाजेदरम्यान प्रथम राहुरी शहरातील खाटीक गल्ली इथं किस्मत सुपर शॉपी हे किराणा दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. तिथेच शेजारी असलेले राजू वायरमन यांचे बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. मात्र त्या ठिकाणी चोरट्यांना काही मिळालं नाही. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा इस्माईल नगरकडे वळवला. इथं मौलाना मुफ्ती अफजल यांचे घर असून ते दोन दिवसांपासून घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील सामानाची उचकापाचक केली आणि घरात असलेल्या कपाटातील तीन ते चार तोळे सोन्याचे दागिने व पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम घेऊन चोरटे पळून जात होते. यावेळी परिसरातील बाबू इक्बाल कुरेशी हा तरुण बाहेरगावी जाण्यासाठी घरातून बाहेर पडला असता त्याला दरोडेखोरांची टोळी दिसली. त्याने आरडाओरडा केला असता दरोडेखोरांनी त्याला गुल्लीच्या साहाय्याने दगड मारून जखमी केले. त्यानंतर आरोपी पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार इफ्तिकार सय्यद, पोलीस नाईक संदीप ठाणगे आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि अहमदनगर येथील श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी दरोडेखोरांचे ठसे मिळवले. तर सीमा नायक नामक श्वानाने मौलाना मुफ्ती अफजल यांच्या घरापासून जामा मस्जिदपर्यंत माग घेतला. यावेळी परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी प्रचंड गर्दी केली होती. सुमारे एक ते दीड तास सुरू असलेला दरोडेखोरांचा धुमाकूळ परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
आज दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस पहाटे साडेतीन वाजता इस्माईल नगर, मौलाना आझाद नगर शेजारी तिथं मुस मुफ्ती अफजल सांडूभाई शेख यांच्या घरी, जे मुस्लिम समाजाचे एक धर्मगुरू आहेत, त्यांच्या घरी अ, चोरी झाली. पंच्याहत्तर हजार रुपये रोकडं आणि बरीचशीच दागिने वगैरे मौल्यवान वस्तू चोरीला गेले. तरी आम्ही समस्त मुस्लिम समाजातर्फे प्रशासनाला ही मागणी करू इच्छितो का लवकरात लवकर दरोडेखोरांना ताब्यात घ्यावे आणि जे दहशतीचं वातावरण इथं सध्या निर्माण झालेलं आहे त्याच्यावर काहीतरी कारवाई करून प्रशासनाने लवकरात लवकर काहीतरी जे अ, ह्या दरोडेखोरांना अटक करावी.
या दरोड्याच्या घटनेमुळे राहुरी शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनाने या घटनेचा लवकरात लवकर तपास करून दरोडेखोरांना जेरबंद करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी यावेळी केली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.